दिघे साहेबाच्या हंटरचा प्रसाद.
आमच्या प्रत्येकांच्या घरामध्ये साहेबांचे फोटो आहेत आणि साहेबांच्या समोर बसल्यानंतर जाणीव होते की नाही, साहेब आहेत आमच्याबरोबर.
एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
कुठला गद्दार दाढी वाढवून आनंद दिघे साहेब होऊ शकत नाही. निधनाच्या 20 वर्षानंतरही ठाणं ज्यांचं नाव आदरानं घेतं तेच म्हणजे आनंद चिंतामणी दिघे साहेब. कुठल्याही कुत्र्याची हिंमत नव्हती की एखाद्या मुलीकडे वाकडी नजर करून बघावी असा ठामपणे दादा पाठीशी होता तो म्हणजेच दाढीवाला आनंद दिघे साहेब. आपण पाकिस्तानला दहशतवादी देश म्हणून बघतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आमची माफी मागावी हे असं ठामपणे वाक्य होतं विजयपत सिंगानिया यांचं. सिंगानिया हे ठाणे जिल्ह्यातील सुनीता सिंगानिया या हॉस्पिटलचे मालक आणि 2001 साली त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एका शिवसैनिकाचा उपचार चालू होता आणि हा उपचार चालू असताना त्या शिवसैनिकाचा मृत्यू झाला आणि त्यांच्या शिवसैनिकाच्या चाहत्यांनी 1,500 चाहत्यांनी ते हॉस्पिटल अहोरात्र पेटवून दिलं. त्या शिवसैनिकाचं नाव होतं आनंद चिंतामणी दिघे या त्या शिवसैनिकाचं नाव होतं. आनंद चिंतामणी दिघे यांचा जन्म 27 जानेवारी 1952 रोजी ठाणे या जिल्ह्यामध्ये झाला आणि प्रामुख्याने पाहायचं म्हणलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म 23 जानेवारी रोजी झाला. त्यामुळे दोन्ही शिवसैनिकांच्या वाघांच्या मध्ये फक्त आपल्याला 3 दिवसाचा फरक बघायला मिळतो. नमस्कार, मी दत्तराज, तुम्ही पाहता enjoy success.
Hello anand dighe. हा, काय रे, काय झालं? एवढी एवढीशे पोरं तुम्हाला मारतात, मार खाऊन नाही यायचा, बांगडा मारा त्यापेक्षा हातपाय तोडूया त्याचे, मग माझ्याकडे यायचा.
ठाण्याच्या टेंबे नाका परिसरामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा व्हायच्या आणि त्या सभेला तरुण आनंद दिघे उपस्थित राहायचे आणि त्याचवेळी त्यांनी ठरवलेलं होते की मी शिवसेनेसाठी काम करणार आणि 1970 साली आनंद दिघे यांच्या स्वरूपामध्ये शिवसेनेला फुल टाईम असा कार्यकर्ता मिळालेला होता आणि आनंद दिघे यांची धडाडी पाहून त्यांना शिवसेनेने ठाण्याचे जिल्हा प्रमुखाची जबाबदारी सोपवली होती आणि आनंद दिघे हे ठाण्याचे जिल्हा प्रमुख झालेले होते. dharmaveer anand dighe saheb लोकांना भेडसावणाऱ्या समस्येसाठी ते नेहमी दरबारी भरवत असत. त्यांनी त्यांच्या पदाचा नेहमी चांगल्या कामासाठीच वापर केला. जेव्हा ठाणे महानगरपालिकेची बस सेवा सुरू झाली होती तेव्हा त्यांनी त्या बस सेवेमध्ये काही लोकांना कामाला देखील लावलेलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे आनंद दिघे साहेबांनी काही लोकांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांना स्टॉल देखील काढून दिलेलं होतं. आणि आनंद दिघे साहेब म्हणूनच राजकीय नेते नव्हते तर देवाने पाठवलेला एक देव माणूसच होता. खरोखर dharmveer anand dighe saheb म्हणजे एक देव माणूसच होता.
आनंद दिघे यांचा आवडता नट म्हणजे डॉक्टर काशीनाथ घाणेकर आणि आवडती अभिनेत्री म्हणजेच मीना कुमारी आणि त्यांचं आवडतं गाणंच म्हणजेच भातुकलीच्या खेळामध्ये राजा राणी जोडी हे त्यांचं आवडतं गाणं. धर्मवीर आनंद दिघे दिवसातून 2-3 वेळा ते गाणं ऐकायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे यांचं कुठल्याही बँकेमध्ये साधं अकाउंट देखील नव्हतं आणि त्यांच्याकडे असणारी ते आरमार नावाची गाडीसुद्धा काही कार्यकर्त्यांनी त्यांना गिफ्ट म्हणून दिलेली होती. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची ती टेंबे नाक्यावरची दुर्गेश्वरी. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी टेंबे नाक्यामध्ये नवरात्र उत्सव का चालू केला आणि महत्त्वाचं म्हणजे पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीचा आणि आनंद दिघे साहेबांच्या देवीचा नेमका काय संबंध आहे? तर 1970च्या काळामध्ये गिरणी कामगाराच्या पोरांना नवरात्र उत्सवमध्ये सामील करून घेतलं जात नव्हतं. जेव्हा ही गोष्ट धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कळाली होती तेव्हा आनंद दिघे साहेबांनी टेंबे नाक्यामध्ये नवरात्र उत्सव चालू केला आणि महत्त्वाचं म्हणजे त्या नवरात्र उत्सवाला स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उपस्थितीत राहायचे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीला जे डेकोरेशन लावलं जात होतं तेच डेकोरेशन टेंबे नाक्याच्या त्या देवीला लावलं जातं.
कुठल्या गर्दीमध्ये कार्यकर्ता किती लांब असला तर त्याला हाक मारून चौकशी करायची. कार्यकर्ता म्हणजे शिवसैनिक होता, साहेब मंत्री नव्हते, लाल दिव्याची गाडी नव्हती, परंतु मंत्रालयामधले सरकारी कामं दिघे साहेबांच्या एका शब्दावर होत होती. अजूनही आमच्यासारखे कार्यकर्ते, मी आणि माझे कार्यकर्ते आहेत, ते आमचे सोंडलेकर आहेत, जगदीश थोरात आहेत, आम्ही अजूनही सरकारी दरबारात गेलो, सरकारी ऑफिसमध्ये गेल्यानंतर हा दिघे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून अजूनही कामं होत.
dharmaveer anand dighe साहेबांचा ड्रायव्हर गिरीश श्रोत्री तो एकदा आनंद दिघे साहेबांच्याबद्दल घडलेला किस्सा सांगतो. जेव्हा आम्ही मीरा रोडवरनं जात होतो तेव्हा आमच्या गाडीच्या मागे काही माणसं लागलेली होती आणि ती माणसं आनंद दिघे यांच्यावर जीवघेणा हल्ला देखील करत होती. मी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता थेट गाडी मी मीरा रोड पोलीस ठाण्यामध्ये घातली आणि सुदैवाने आनंद दिघे साहेबांचा जीव वाचला. नंतर आम्ही चौकशी केली आणि आम्हाला कळालं की ती माणसं दुसरी तिसरी कोणी नसून बडा गँगस्टर दाऊद इब्राहिमची ती टोळी होती. असा घडलेला किस्सा सांगतो म्हणजेच गिरीश श्रोत्री आनंद दिघे यांचा ड्रायव्हर. dharmaveer anand dighe साहेबांनी ठाणे विभागातील कार्यकर्त्यांना म्हणजेच एकनाथ शिंदे, राजेंद्र विचारे आणि नरेश म्हस्के अशा कार्यकर्त्यांना त्यांनी चांगलेच मार्गदर्शन केलेले होते आणि त्यातलाच एक सामान्य माणूस आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. तो सामान्य माणूस म्हणजेच आपले सर्वांचे लाडके एकनाथ शिंदे, म्हणजेच एक लोकनेता आणि अत्यंत लाडक्या बहिणीचा लाडका दादा एकनाथ शिंदे साहेबांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची खरी प्रतिमा जोपासली, परंतु मात्र काही मतलबी लोकांनी ते विसरलेलं होतं. एकनाथ शिंदे म्हणजेच मोठ्या गुरुचे शिष्य आहेत आणि उद्धव ठाकरे फक्त एक वारसा आहेत असे काही लोकांचे मत आहे. तर नेमकं काय कारण आहे?
दाढी वाढवलं म्हणजे की कोणी आनंद दिघे साहेब होऊ शकत नाही. dharmaveer anand dighe saheb एक व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्यासारखा माणूस होणं फक्त ते आनंद दिघे साहेबांना जमू शकतं. कुठला गद्दार दाढी वाढवून आनंद दिघे साहेब होऊ शकत नाही, असा ठोस विचार विचारे यांनी मांडलेला आहे. धन्यवाद.
दाढी वाढवली म्हणजे दिघे साहेब होतो असं काही नाही. दिघे साहेब हे व्यक्तिमत्व एकदाच होऊ शकतो, असं व्यक्तिमत्व होणे नाही.
Enjoy success हे यूट्यूब चॅनेल महाराष्ट्रातील राजकीय नेते आणि राजकारण यांच्याबद्दल 100% सत्य माहिती असणारी प्लेलिस्ट घेऊन येत आहे. जर तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब केला नसाल तर आत्ताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आमची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.